नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. तलाठ्यांच्या गैरहजेरीला वैतागलेल्या शिंगवे आणि नागापूर येथील ग्रामस्थांनी टाळेबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. शिंगवे येथील तलाठी वैद्यकीय रजेवर गेल्यानं अतिरिक्त पदभार दिलेले तलाठी येत नाहीत, त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तलाठी कार्यालय गाठले. मात्र कार्यालयाला टाळे ठोकणार हे लक्षात येताच तलाठी तिथे हजर झाले आणि दोन्ही गावांना 2 दिवस वेळ देईल असे आश्वासन दिले. दरम्यान शिंगवे गावासाठी मंगळवारी पूर्ण दिवस आणि बुधवारी सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत आणि नागापूर गावासाठी दुपारनंतर 2 ते सायंकाळी 5 पर्यंत काम केलं जाणार असल्याचं तलाट्यांनी सांगितलंय आणि त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागं घेतलंय. महसूल पथकाने वाळू माफियांचे हात चांगलेच आवळलेत. उजनी पाणलोट क्षेत्रात वाळू उपसा होत असल्याची माहिती इंदापूरच्या तहसीलदार सोनाली मेटकरी, दौंडचे तहसीलदार बालाजी सोमवंशी आणि करमाळ्याच्या तहसीलदारांना मिळताच तहसीलदारांनी महसूल पथक तसेच कर्मचाऱ्यांना घेऊन स्वतः पाण्यात उतरून धडक कारवाई केली. खानवटे, डिकसळ आणि कात्रज येथील भीमा नदी पात्रात पहाटे 4:30 वाजता ही कारवाई करण्यात आली. तब्बल 38 वाळू उपशाच्या फायबर बोटी जिलेटिनच्या साहाय्याने उडवण्यात आल्यात. पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय मतदान यंत्रे भोसरीतील वखार महामंडळाच्या गोदामात ठेवण्यात आलेत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाची यंत्रांची तपासणी सुरू आहे. तसेच EVM, BU, CU आणि VVPAT यंत्रे चालू आणि सुस्थितीत आहेत की नाही ही तपासणी सध्या सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर रँडमायझेशन करून जिल्ह्यातील पुणे, बारामती आणि SHRUR LOKSABHA मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघ आणि मावळातील पिंपरी चिंचवड आणि मावळ विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर मतदान यंत्र पाठवण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून मिळते. पार्थ पवार आणि सुजय विखे यांचे कर्तृत्व काय, त्यांनी समाजासाठी काय काम केले, केवळ नेत्यांची मुले म्हणून त्यांना उमेदवारी द्यायची का, असा सवाल शिवसेनेचे नेते आणि राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी उपस्थित केलाय. या दोघांनी किमान 10 वर्ष समाजासाठी काम करायला हवं, त्यानंतर त्यांना उमेदवारी द्यायला हवी होती. मात्र अमुक एका घराण्यातील असल्याने समाजासाठी खपलेल्या माणसांना डावलून त्यांना उमेदवारी दिली जाते हे चुकीचं आहे, अशा शब्दात शिवतारे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका केली. दरम्यान पार्थ हे अजित पवार यांचे सुपुत्र आहेत आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील आहेत, एवढीच त्यांची ओळख आहे. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीकडून घराणेशाहीला बळ मिळतं असंही शिवतारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसने लोकसभा निवडणुकीसाठी आज पहिल्या 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र मावळमधून तीव्र इच्छुक असलेले पार्थ पवार यांचे या यादीत नाव नसल्यानं मावळातील उमेदवारीचे गुपित अजून उलगडले नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली. दरम्यान बारामतीमधून सुप्रिया सुळे, सातारामधून उदयनराजे भोसले, कोल्हापूरमधून धनंजय महाडिक, उत्तर पूर्व मुंबईमधून संजय दीना पाटील, रायगडमधून सुनील तटकरे, बुलढाणामधून राजेंद्र शिंगणे, जळगावमधून गुलाबराव देवकर, परभणीमधून राजेश विटेकर, ठाणेमधून अनंत परांजपे, कल्याणमधून बाबाजी पाटील तर लक्षद्वीपमधून मोहम्मद फैजल यांच्या नावांची अधिकृत यादी राष्ट्रवादीने जाहीर केली आहे.
लोकसभेसाठी काम करू, मात्र त्या बदल्यात शिवसेनेला भारतीय जनता पार्टीकडून पुणे लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या 3 जागा हव्यात अशी मागणी पक्षप्रमुखांकडे करण्यात येणार असून त्यासाठी संयुक्त बैठकीचा मुहूर्त पुण्यातील प्रमुख शिवसैनिकांनी धरला असल्याची माहिती मिळते. आधी शब्द द्या मगच काम करू असा सूरच शिवसैनिकांनी लावला. दरम्यान पुण्यामध्ये किमान 3 विधानसभा मतदारसंघ धोक्यात येणार असल्याची पूर्वकल्पना भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आहे. खरं तर शहराच्या मध्यभागातील आमदारांना पुन्हा उमेदवारी मिळेल किंवा नाही याची धास्ती आहे. त्यामुळे लोकसभा मतदारसंघातील 6ही आमदार चिंतित आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या भूमिकेचा कशा पद्धतीने प्रभाव लोकसभा निवडणुकीवर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.